इंदापूर तालुक्यातील डिकसळ इथल्या ग्रामस्थांनी आम्हाला रस्ता द्या, अन्यथा कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला गावात येऊ देणार नाही असा इशारा देत लोकसभेच्या मतदानावर देखील बहिष्कार टाकणार असल्याचं सांगितलंय. हे ग्रामस्थ रस्ते प्रश्नावर चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळालेत. याबाबत आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी सविस्तर माहिती घेतली असता डिकसळ रेल्वे गेट नंबर 22 येथे गेले 4 वर्षांपूर्वी रेल्वे भुयारी मार्गाचं काम अर्धवट झालंय. त्यामुळे नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या प्रलंबित प्रश्नावर मार्ग करण्यासाठी इथले युवक शीतलकुमार हागरे यांनी पुढाकार घेऊन आज ग्रामस्थांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत हजेरी लावली आहे. यावर चर्चा होऊन संबंधित रेल्वे अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून संपर्क साधला असता नागरिकांनी अडचण न आणल्यास 15 दिवसाच्या आत भुयारी मार्गावरील कॉन्क्रीट रस्ता पूर्ण करण्याचं आश्वासन दिलंय. त्यानंतर या नागरिकांनी हा भुयारी मार्गावरील कॉन्क्रीट रस्ता होण्याअगोदर पुढील डिकसळ ते शिंगरोबा माळ रस्ता अगोदर पूर्ण करा अशी अट घातली. या प्रकरणी दुसऱ्या शेतकऱ्याला विचारणा केली असता त्यांनी तो रस्ता माझ्या शेतातून जात असल्यानं मला कुठलीही भरपाई न मिळाल्यामुळे रस्ता करायला पूर्णपणे विरोध केल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. त्यानंतर ग्रामस्थांनी शासनानं आम्हाला ताबडतोब रस्ता द्यावा, अन्यथा निवडणुकीवर सामुदायिकरित्या बहिष्कार टाकणार असल्याचं सांगितलंय.
आज आपण आहे इंदापूर तालुक्यातील डिकसळ या गावात. या डिकसळ गावामध्ये रस्त्याची अडचण निर्माण झाल्यामुळे ग्रामस्थांनी आज आक्रमक पवित्रा घेत संपूर्ण गाव या ठिकाणी एकत्र झाले आणि त्यांची काय अडचणी आणि त्यांच्या भावना काय आहेत ह्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल, काय
आपण गेले 1-2 दिवसापूर्वी सगळ्यांना पत्रव्यवहार करून आज 5/3/2024ला मोरी संदर्भात मिटिंग बोलावली होती. मोरी संदर्भात मिटिंग बोलावल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याला सरपंच आणि ग्रामस्थांच्या मार्फत संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की बाबा 15 दिवसात तुमचा विषय मार्गी लावू आणि त्याच्यानंतर जे मोरीचा आणि जे स्लोप द्यायचा आहे ती करून देतो तुम्हाला, पण संबंधित ते आबासाहेब हागारे यांचं असं म्हणणं आहे की ही मी करून देतो, पण पुढचा रोड जी 25-50मधनं 20 लाख रुपये मंजूर झाल्यात डिकसळ ते शंकरोबा रोडला, तो रोड करत असला तर मी हे रोड करून देतो अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे.
कुठला विषय बरं
आणि संबंधित ती माणसाला संपर्क साधला असता ते 25-50मधनं जे 20 लाख रुपये मंजूर झालेले आहेत त्यांची भूमिका आहे की आमच्या रानातनं रोड करायचा नाही. तर त्यांनी काही जे विषय ठरवला आहे सरपंच मॅडमच्यानुसार काय करायचं ती पुढील कारवाई सरपंच करणार आहेत. जेवढं विषय मतदानावर मग जर झालं नाही एवढ्या 15 दिवसात तर पूर्णपणे मतदानावर बहिष्कार घातला जाईल. कुठला पुढारी आला बिला तर त्याला येऊन दिलं जाणार नाही. ही स्पष्ट भूमिका आम्ही ग्रामस्थान डिकसळ यांच्यातर्फे मी शीतलकुमार हागारे स्पष्ट करतो.
म्हणजे मतदानावर बहिष्कार टाकण्याचा तुम्ही भूमिका घेतली का?
हो, पूर्ण ही भिजत गोंगडं पडलं आहे 4-5 वर्षापासून, ह्याला कोणी घ्याय नाही. अनेक मिटिंगा झाल्या, अनेक पाठपुरावा झालं, पत्रव्यवहार झालं, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही. लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही, खासदार लक्ष देत नाही, स्थानिक पुढारी लक्ष देत नाही. म्हणून हे भिजत गोंगडं आज सगळे आली, सगळ्यांचं अभिनंदन. इथनं पुढं सगळे आमच्या मागं उभा राहतील ही अपेक्षा व्यक्त करतो आणि सगळ्यांचा एखादा आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्या आपण भावना जाणून घेणार. काय तुम्ही शेतकरी,
या डिकसळ गावापासून राजेगाव शिवपर्यंत जोडणारा जो अंतर्गत रस्ता आहे, या रस्त्याची दुरुस्ती वारंवार व्हावी म्हणून संपूर्ण शेतकरी वर्ग अनेक वेळा शासनाच्या पाठीमागे लागलेला आहे. शासनानं त्या दुरुस्तीसाठी 25-50 या योजनेतून 20 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. कामाची सुरुवातही झाली, परंतु काही शेतकऱ्यांनी ते काम माझ्या शेतात काम करायचं नाही अशा पद्धतीची विरोधी भूमिका घेतल्यामुळं हा रस्ता आजही दुरुस्त झालेला नाही. त्यामुळं शेतकऱ्यांची अतिशय मोठी गैरसोय व्हायला लागलेली आहे. अनेक लोक शाळेतनं मुलांना घेऊन जाता येतात, त्या रस्त्यात खाली पडलेले आहेत, अपघात झालेले आहेत. त्यामुळं आज रोजी सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन असा निर्णय घेतलेला आहे की हा जो रस्ता आहे हा रस्ता पूर्णपणे जिथं अडवला आहे त्याच्या अलीकडं आणि पलीकडं दोन्ही बाजूला आम्ही रस्त्याचं खोदकाम करून पूर्ण रस्ता बंद करणार आहे. येत्या 15 दिवसामध्ये या रस्त्याची दुरुस्ती करण्याबाबत जर वरिष्ठ पातळीवर अधिकाऱ्यांनी काही दखल घेतली नाही तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर सामूहिकपणे संपूर्ण शेतकरी वर्ग बहिष्कार घालणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी अशा प्रकारची विनंती आजच्या या माध्यमातून आम्ही करत आहोत.
आपल्याशी स्वतः सरपंच जोडून आहेत. ताई, काय सांगाल, काय निर्णय झाला तुमचा?
निर्णय असा झाला की शेतकऱ्यांची मागणी आहे रस्ता पूर्ण होण्यासाठी. ती जो कोणी रस्ता अडवला आहे त्यांचं पण म्हणणं आहे की माझ्या रानातून रस्ता गेलेला आहे. त्यांचं पण म्हणजे हां, जो कोणी असेल तो, की नागरिकांनी तेवढी नागरिकांची इच्छा त्यांनी मागणी
जो कोणी असेल तो.
तुम्ही शासन पातळी याबाबत काय माहिती दिली का?
पूर्ण करावी. हो, दिली आहे ना. तहसीलदारकडे गेलेलो आम्ही. परत अजून हां, वेळोवेळी जाऊन त्यांना भेटलो होतो आम्ही.
वेळोवेळी जाऊन त्यांना भेटलोय.
त्यांच्याकडून काय?
त्यांनी एकदा येऊन गेले, पण काय प्रश्न मार्गी लागला नाही तहसीलदाराकडून.
हां, मग आज ग्रामस्थ स्वतः आक्रमक झाले, त्यांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. त्या बहिष्कारावर तुम्ही सहमत आहे का?
हो, आहे.
आपण जर बघितलं एकंदर जर संपूर्ण ग्रामस्थ आणि स्वतः सरपंच यांनी स्पष्ट सांगितलं आहे की येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये ह्या रस्त्याचा जर विषय मार्गी नाही लागला तर आम्ही सामुदायिकरित्या मतदानावर बहिष्कार टाकणार. आम्ही कॅमेरामॅन राहुल पटपडेसह विजयकुमार गायकवाड, star maharashtra news, Indapur.